आणि तानाजीने विडा उचलला. नंतर तानाजी जातो त्याच्या घरी. समोर बायको, बायकोच्या डोळ्यात अश्रू. तिलाही कळून चुकलं होतं आणि भरल्या डोळ्यांनी ती विचारती झाली, काय हो, मी जे ऐकलंय ते बरोबर ऐकलंय का? काय ऐकलंस तू? हेच की तुम्ही गडकोट मोहिमेला जाताय. हो, अगदी खरं ऐकलंस. एवढं ऐकलं आणि तानाजीच्या बायकोच्या डोळ्यामध्ये अश्रू दाटले. अहो, असं कुणी जातं का हो? स्वतःच्या पोटच्या लेकराचं लगीन सोडून कुणी जातं का? एकदा तरी राहा इथे, एकदा तुम्ही तुमच्या रायबाचं लगीन करा आणि मग जात्या गडकोट मोहिमेला, मग घ्या तो कोंढाणा. तसा तानाजी म्हणतो, आधी लग्न कोंढाण्याचं.